विशेषतः ऋतूनुसार आपण आहारामध्ये बदल करणं आवश्यक आहे. वर्षा ऋतूमध्ये आपलं पचन प्रक्रिया मंदावलेली असते, त्यामुळे तुम्ही पुराण अन्न म्हणजे जुनं धान्य, भाजलेलं धान्य किंवा भाजलेलं अन्न पदार्थ खाण्याची गरज आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये तुमच्या शरीरातील वातपित्त दोष वाढलेला असतो, तेव्हा तुम्ही स्निग्ध आहार पदार्थांचा सेवन करणं गरजेचं आहे. हेमंत ऋतूमध्ये थंडीची सुरुवात झालेली असते, पचन प्रक्रिया सुधारलेली असते, तेव्हा दुधाचे पदार्थ किंवा गहू यांसारखे प-, पदार्थ तुम्ही सेवनात ठेवणं गरजेचं आहे. गोड पदार्थ तेव्हा खाण्यामध्ये ठेवले, तिळाचे पदार्थ खाण्यात ठेवले तर ते तुम्हाला उपयोगी पडतात. विशेषतः थंडीसारख्या काळामध्ये तुमच्या शरीरात वातदोष आणि कफदोष वाढलेला असतो, अशा वेळेस तिळाची वडी किंवा थोडं उष्ण गुणधर्माचे का-, पाचक घटक, आलं, लसूण यांसारखे अन्न घटक तुमच्या जेवणामध्ये जर ठेवले तर त्यांनी तुमची पचन प्रक्रिया सुधारायला मदत होते. अ, याचबरोबर तुमच्या, अ, सरंटा व ऋतू बदलामध्ये तुमच्या रोगप्रतिकारशक्तीमध्ये बदल झालेला असतो, अशा वेळेस तुम्ही मसाल्याचे पदार्थ थोड्या प्रमाणात तुमच्या जेवणामध्ये ठेवले, आल्याचा चहा तुम्ही जर आहारामध्ये ठेवला तर त्यांनी तुमची रोगप्रतिकारशक्ती सुधारायला मदत होते. गवती चहासारखा घटक सुद्धा ऋतू बदलाच्या काळामध्ये तुम्हाला चांगला उपयोगी पडतो.